नमस्कार मित्रांनो, Maratha आंदोलनासंदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण असा हायकोर्टातून, मुंबई हायकोर्टातून एक निर्णय आलेला आहे, निकाल आलेला आहे, तो महत्त्वाचा आहे, हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. एमई फाउंडेशननी एक याचिका दाखल केली होती, त्यामध्ये मुंबईमध्ये गणेश उत्सव असल्यामुळं Maratha आंदोलक त्या ठिकाणी येऊ नयेत, गर्दी होऊ नये आणि त्यांना मुंबईबाहेरच रोखावं या अनुषंगाने एक याचिका केली होती. त्या याचिकेवरती निर्णय देताना हायकोर्टानं सांगितलेलं आहे की आपण जरांगे पाटील यांना पक्षकार केला नसल्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधामध्ये कुठल्या प्रकारचा निर्णय देऊ शकत नाही, नंबर 1. नंबर 2, जर आझाद मैदानामध्ये जरांगे पाटलांना परवानगी भेटली तर जरांगे पाटील तिथं शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करू शकतात, हा त्यांचा अधिकार आहे. म्हणजेच काय की त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी त्यांना परवानगी घ्यावी लागेल, हा एक विषय. आणि दुसरा विषय, त्यांना तशा पद्धतीनं आंदोलन करता येतं, ते अडवू शकत नाही कोणी, असंही त्या ठिकाणी हायकोर्टानं सांगितलेलं आहे. त्यामुळं हा एक महत्त्वाचा असा निर्णय आहे की लोकशाहीच्या मार्गाने, शांततापूर्ण मार्गाने जरांगे पाटील आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसू शकतात, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हायकोर्टानं दिलेलं आहे. त्यासाठी आझाद मैदानामधली त्यांना फक्त परवानगी लागणार आहे. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण असा याचिकेवरचा हा निर्णय होता. मुंबईच्या बाहेरच जरांगे पाटलांना रोखता आलं तर रोखता यावं या अनुषंगानेही याचिका दाखल करण्यात आली होती, परंतु त्यावर हायकोर्टानं आपली टिप्पणी देताना सांगितलेलं आहे की जरांगे पाटलाला आपण पक्षकार केला नसल्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधामध्ये कुठल्या प्रकारचा निर्णय देऊ शकत नाही आणि जरांगे पाटील व Maratha समाजाला आझाद मैदानामध्ये आझाद मैदानाची परवानगी काढून त्या ठिकाणी उपोषण शांततापूर्ण मार्गाने करण्याचा अधिकार आहे, अशा पद्धतीची टिप्पणी हायकोर्टाची आहे. असा एक महत्त्वपूर्ण असा हा निर्णय होता, तो आपल्याला पोहोचण्याचा प्रयत्न केला. आता ह्या 2-3 दिवसामध्ये वेळोवेळी ज्या महत्त्वपूर्ण अशा अपडेट्स आहेत त्या आपल्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व संपर्कात राहा. जय महाराष्ट्र.